चरित्र कथासार अत्यायचे रवा श्री गुरूंच्या कृपेने विप्रव्याचा उदरशूळ गेला श्री गणेशायनम नामधारकांनी योग्यांना नमस्कार केला व म्हणाले महाराज तुमच्या मुखातून गुरुचरित्र श्रवण करण्यात मला अलौकिक आनंद वाटत आहे श्री गुरूंच्या लीला कितीही ऐकल्या तरी मनाचे समाधान होत नाही माझी जिज्ञासा आणि ऐकण्यातली रुची उत्तरोत्तर वाढत आहे तरी कृपा करून नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा पुढील वृत्तांत सांगावा नामधारकाचा मनोभाव जाणून सिद्ध योग्यांना परम संतोष वाटला ते म्हणाले नरसिंह सरस्वती प्रयागात काही काळ राहिले तिथे त्यांनी माधव सरस्वती एकूण सात जणांना अनुग्रह दिला हे सर्व शिष्य अतिशय प्रज्ञावान व निष्ठावान होते बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र सरस्वती सदानंद सरस्वती ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध ही त्यांची नावे होत शिष्यांना घेऊन गुरु दक्षिणे यात्रेस निघाले फिरत फिरत ते आपल्या जन्मगावी करंजास आले तिथे आपल्या आईवडिलांना आणि भावंडांना भेटले त्यांच्या आगमनाने गावकऱ्यांना खूप आनंद झाला होता नरसिंह सरस्वती हे दत्तावतारी आहेत या श्री स्त्रीगुरूची घरोघरी पूजा केली आपल्या पुत्राचा होत असलेला सन्मान पाहून माधव आणि अंबा यांना मोठे समाधान वाटले त्यांनीही त्यांची भावभक्तीने पूजा केली अंबा आपल्या पतींना म्हणाल्या मी पूर्वजन्मी विद्वान आणि विश्वाला वंदनीय पुत्र व्हावा म्हणून श्रीपाद वल्लभांना विनंती केली होती त्यांनी मला शिवजीची आराधना व प्रदोष पूजा करायला सांगितली होती आणि तुमचे मनोरथ पूर्ण होतील असा आशीर्वादही दिला होता तो आशीर्वाद या जन्मी फलद्रूप झाला श्रीपाद वल्लभ स्वतःच माझ्या उदरी उत अवतरले त्या दोघांनी श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले तुम्ही आमचा उद्धार करा यावर श्रीगुरु म्हणाले पुत्राने संन्यास घेतला की बेचाळीस कुळाचा उद्धार होतो त्या सर्वांना ब्रह्मलोकी अर्थस्थान मिळते त्याचे पूर्वज नरकात जरी असले तरी ते ब्रह्मलोकी जातात मी संन्यास घेतला आहे तेव्हा तुम्हालाही ब्रह्मपदच प्राप्त होणार आहे तुम्ही आपल्या मुलांना सुखात आनंदात नांदताना पाहाल अंतकाळी तुम्ही काशी क्षेत्र देह ठेवाल ते ती उभयंता कृतकृत्य झाली श्रीगुरूंना रत्नाई नावाच्या एका भगिनी होत्या त्या त्यांना शरण गेल्या व म्हणाल्या श्री गुरुदेव माझा उद्धार करा मीही संन्यास घेऊन तपश्चर्या करू इच्छिते तेव्हा ते म्हणाले स्त्रियांनी पतींना शिवस्वरूप मानून त्याची सेवा करावी त्यातच त्यांना मोक्ष मिळतो तुम्ही संसारच करा त्या म्हणाल्या गुरुदेव तुम्ही त्रिकाल ज्ञानी आहात कृपा करून माझे प्रारब्ध सांगा ते म्हणाले तुम्हाला तुमचे दूषित संचित कर्म अजून भोगायचे आहेत पूर्वजन्मी तुम्ही शेजारच्या पत्नीमध्ये भांडण लावून दिले होते त्यामुळे कालांतराने पती पत्नी तुमचा त्याग करून तापसी होतील पूर्वजन्मी तुम्ही एका गायीला लात मारली होती म्हणून तुम्हाला कुष्ट होतील त्या रोगाचे जर्जर झाल्यावर तुम्हाला माझे पुनश्च दर्शन होईल मग तुम्ही दक्षिणेकडील भेमा अमरजा संगमावरील गाजापूर नावाच्या क्षेत्री जा त्या संगमाला पापविनाशी तीर्थ म्हणतात त्यात स्नान केल्यावर तुम्ही पापमुक्त व्हाल अशा प्रकारे भगिनींना मार्गदर्शन करून श्रीगुरु आपल्या शिष्यासह तीर्थ म्हणजेच गोदावरी नदीच्या उगमस्थानी त्र्यंबकेश्वर क्षेत्री गेले त्या तीर्थाचे महात्म्य पुराणामध्ये विस्तारित सांगितले आहे तुम्हाला ते तुम्हाला थोडक्यात सांगतो ते ऐका शिवजीने पुण्यासहित गंगेला आपल्या जटात मुकुटात धारण केली होती त्या काळी गौतमासह अनेक ऋषी त्र्यंबकेश्वराच्या परिसरात राहून तपश्चर्या करत होते ते सर्वजण साळीची शेती करायचे एकदा काही ऋषीच्या मनात गंगा भुलोती आणली तर लोकाचे कल्याण होईल असा विचार आला कार्य कठीण होते गौतम ऋषी हे शिवाजीचे परमभक्त होते त्यांना संकटात घातले तरच ते शक्य होणार होते म्हणून त्यांनी योगबळाने एक मायावी गाय निर्माण केली तिला भाताच्या लोंड खाण्यासाठी गौतमाच्या शेतात पाठवले तिला घात लवून देण्यासाठी गौतमाने तिच्या दिशेने गर्भाची एक काळी भिरकावली पण अन्य ऋषीच्या मायाशक्तीने या काळीचे शस्त्रात रूपांतर झाले आणि त्या शस्त्रघाताने ती मायावी गाय मरम पावली गोहत्येचे पातक घडले होते चिंता मग गौतमांनी पापनिष्कृतीसाठी प्रायचित्त विचारले असता ऋषीजन म्हणाले तुम्ही गंगेला ना। स्नान केल्याशिवाय तुम्ही शुद्ध होणार मान्य करून प्रदीर्घ तपश्चर्या केली तेव्हा प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी त्यांना दर्शन देऊन एक वर मागण्यास सांगितले ते म्हणाले शिवशंभो महादेवा तुमच्या मस्तकावरील गंगा मनुष्याच्या पाप पापक्षालनासाठी त्र्यंबकेचे प्रकट करा तेव्हा त्यांनी तिला अव अवतीर्ण गौतमाच्या प्रयत्नाने आली म्हणून तिला गौतमी नाव ठेवले हो तिच्या पा, पात्रात स्नान केल्याने मनुष्य पापमुक्त होतो असे तिचे थोर महात्मे आहे त्र्यंबकेश्वरहून निघालेले श्रीगुरु गौतमी तीरावरील तीर्थक्षेत्रे पाहत पुढे मंदरिका नामक गावी आले तेथील माधवारण्य नावाचे एक भक्त त्यांनी नित्य मानस पूजा करत असत श्रीगुरुंनी त्यांना प्रेमाने दर्शन दिले त्यावेळी आपल्या मानसपूजेशी गुरुमूर्ती साक्षात समोरा समोर उभी आहे हे पाहून त्यांना परमानंद झाला त्यांनी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पावन चरणाचा वंदन करून त्यांनी भावभक्तीने स्तुती केली त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी त्यांना मूळ दत्तरूपात दर्शन दिले आणि ही रूपी सेवा तुम्ही नित्य करत राहा तुम्हाला दत्तपूजेचे प्रत्यक्ष दर्शन होईल आणि ब्रह्मलोकी सद्गती मिळेल असा आशीर्वाद दिला इथून गुरु गंगातीरावरील बारस ब्रह्मेश्वरी क्षेत्री गेले तिथे नदीवर शिष्यासही स्नान केले त्यावेळी फोकदुखी असाह्य झालेले एक ब्राह्मण काठावर येऊन गडबडा लोळू लागले त्यांचा जीव कासावीस होत होता त्यांना अन्न पचत नसे आणि भोजन केल्यावर पोटात प्राणांतिक वेदना होत असत म्हणून ते महिन्याने व पंधरवाड्याने भोजन करत असत ते बहुधा फलाहारच करायचे आदल्या दिवशी त्यांनी सणानिमित्त महिनाभराचे मिष्टान्न भोजन केले होते त्यामुळे त्यांना हा त्रास होत होता मी पूर्वजन्मी परोपकार केले नाही अन्नदान केले नाही अतिथींना भोजन दिले नाही माता पित्यांना उपाशी ठेवून जेवलो म्हणूनच या जन्मी हे भोग नशिबी आले असे म्हणून ते स्वतःलाच दोष देत होते शेवटी आत्महत्येशिवाय या जीवघेण्या व्याधीतून चुकता होणार नाही असा विचार करून त्यांनी पोटावर पाषाण बांधला आणि विषण मनाने शिवनाम घेत नदीत शिरले श्री गुरु त्यांच्याकडे पाहत होते त्यांनी शिष्यांना पाठवून त्या ब्राह्मणाला बोलावून घेतले आणि म्हणाले अहो आत्महत्या करणे महा हा महादोष आहे तुम्ही कशासाठी प्राणत्याग करत आहात त्यांनी आपल्या उद व्याधीबद्दल सांगितले तेव्हा श्रीगुरूंनी त्यांना धीर दिला म्हणाले एवढेच ना तुमचे दुखणे गेलेच म्हणून समजा या व्याधीवर माझ्याकडे रामबाण औषध आहे आता तुम्ही पोटभर जेवू शकाल तुमचे पोट दुखणार नाही हे ऐकून त्यांना बरे वाटले त्याच वेळी एक ब्राह्मण गृहस्थ तिथे आले ते एक ग्रामाधिकारी होते त्यांनी श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले स्वामी तुमच्या दर्शनाने मी पुणे झालो आहे श्रीगुरूंनी त्यांची विचारपूस केली तेव्हा ते म्हणाले मी कौडुण्यगोत्री ब्राह्मण आहे माझे नाव साईदेव कांची हे माझे गाव या गावात पोटासाठी नोकरी करत आहे मी यवनाच्या असून एक वर्षापासून या गावचा अधिकारी म्हणून कामकाज पाहत आहे श्रीगुरु म्हणाले साईदेव हे विश्व हे विप्रवर्य पोटदुखीचे बेजार झालेले आहेत हे प्राणत्यागत करणार होते पण मी थांबवले हे भुकेलेले आहेत तुम्ही यांना घरी न्या यांना उडदाचे वडे सांदणे व दुग्ध मिश्रित पक्वानाचे उत्तम भोजन द्या ते म्हणाले स्वामी मी यांना खाऊ घातले आणि यांचा प्राण गेला तर मला ब्रह्महत्येचा दोष लागेल श्री गुरु म्हणाले माझ्या वचनावर संशय घेऊ नका जसे सांगितले आहे तसे करा ते अन्न खाल्ल्यानेच हे ब्राह्मण व्याधीमुक्त होणार आहे ते म्हणाले स्वामी आज तुम्ही सर्वांनीच माझ्या घरी भोजन करावे अशी माझी इच्छा आहे श्रीगुरुंनी त्यांना संमती देताच ते आनंदाने घरी परतले सिद्धयोगी पुढे म्हणाले नामधारक त्यावेळी आम्ही तिथेच होतो स्नान संध्याआधी नित्यकर्मे झाल्यावर श्री गुरु आपल्या शिष्यासह सायदेवाकडे प्रेक्षेसाठी गेले जठरशु झालेले ते विक्रही त्यांच्याबरोबर आले होते साईदेव आणि त्यांच्या पतिव्रता पत्नी जाखाई यांनी श्रीगुरूची अत्यंत आदराने षोडोपचार पूजा केली त्यांच्या सर्व शिष्यांनाही वंदन केले त्यांच्या भावभक्तीने प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी त्या दापति संतती संपत्ती व आरोग्याचा आशीर्वाद दिला आणि तुमच्या वंशात गुरुभक्तीची परंपरा निरंतर चालू राहील असा वर दिला त्या वरदानाने त्यांना अत्यानंद झाला त्यांनी सर्वांना सुग्रासन्नाचे भोजन दिले त्यांना आग्रहाने पोटभर खाऊ घातले श्रीगुरूंच्या आज्ञेने ते ब्राह्मणही मनपूर्वक जेवले आणि श्रीगुरूंच्या कृपास प्रसादाने पूर्णपणे व्याधीमुक्त झाले त्यामुळे सर्वांना मोठे आश्चर्य वाटले सिद्धयोगी म्हणाले नामधारक अशा प्रकारे जे अन्न त्या ब्राह्मणांचे वैरी होते तेच औषध झाले हा चमत्कार मी स्वतः पाहिलेले आहे गुरु कृपेने जन्मांतरीचे दोष जातात मग व्याधी कशी राहील बरे अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त